प्रिय भक्तांनो, तुम्हाला शंका वाटते का की एवढे देवधर्म करून सुद्धा माझ्या नशिबाला नेहमी दुःखच का येत आहे? देव काही मला पावत नाही. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या या शंकेचे निरसन करण्यासाठी मी आज तुझ्यासमोर आलो आहे. आता काळजी करणे थांबव, चिंता करायचं सोडून दे. मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे ते तुमच्या समस्याचे समाधान शोधून देण्यासाठी आणि तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. होय बाळा, विश्वास ठेव. तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? मग एकदा श्री स्वामी समर्थ टाईप कर. बाळा, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. सध्या तू खूप कठीण प्रसंगातून जात आहेस. तू खूप प्रयत्न करून सुद्धा तुला अपयश येतंय. भरपूर कष्ट करून सुद्धा तुला त्या कष्टाचे फळ मिळत नाहीये. तुझ्या मनातील या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मी तुला देणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या स्वामींकडे अशी प्रार्थना करा की हे देवा परमेश्वरा, हे देवा, तुझ्याकडे खूप मोठी शक्ती आहे. माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. तुझा आशीर्वाद कायम माझ्यासोबत असू दे. मी जरी दुःखी असलो तरी तुझे नामस्मरण माझ्या मुखात असू दे. स्वामीराया, मला इतकं प्रबळ बनवा की येणाऱ्या संकटांना मी सहज सामोरं जाऊ शकेल. माझ्या देवा, मला योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन करा. देवा, आयुष्यात कधीकधी खूप दुःख, यातना, संकट सहन करावी लागतात. कधीकधी असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत मनात शंका येते. पण स्वामी भक्तांनो, हीच तर खरी वेळ आपल्या परीक्षेची असते आणि आपल्याला या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं असतं. जेव्हा आपल्याला वाटतं की आयुष्यात सर्व काही संपलं आहे, लक्षात ठेवा, तिथूनच खेळ सुरू होतो स्वामी लीलेचा. स्वामींची लीला अगाध आहे, अपरंपार आहे. ते सदैव तुमच्या हाकेला धावून येत असतात. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर लक्षात ठेवा, वाईट काळ हा थोड्या दिवसांचाच असतो. जसं ऊन आणि सावली आहे तसंच सुख आणि दुःखाचं असतं. पण जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो तेव्हा दुःख कमी आणि सुखाचे दिवस जास्त आपल्याला मिळतात. या क्षणी तुम्ही जी स्वामींजवळ प्रार्थना केली आहे ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे. आता तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद मोठ्या प्रमाणात प्राप्त होणार आहे. ज्या व्यक्तींनी तुम्हाला त्रास दिला, दुःख दिलं, यातना दिल्या, त्यांना त्यांच्या कर्माचे फळ हे भोगावेच लागेल. होय बाळा, मी तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर करणार आहे. तुम्ही कितीही मोठ्या अडचणीत सापडला असाल तर एकदा मनापासून स्वामींना हाक मारा. घाबरू नका. वाटेवर चालता चालता खूप काटेरी वाटा येतात, पण त्या वाटेवर आपण कधीही थांबायचे नाही. ठरवल्यावर अशक्य असे काहीच नसते. आज स्वामी तुम्हाला तुमच्या चुकींची शिक्षा द्यायला नाही, तर चुकीच्या मार्गापासून सावध करायला आले आहेत.
तुमचा एक निर्णय, तुमच्यात झालेला एक बदल एखाद्याचे आयुष्य बदलू शकतो. हे बोलणं तुमच्या अंतर्मनात रुजलं असेल तर आजपासून एक नवीन दिवस सुरू कर. तुमचं एक खरं पाऊल तुमच्या जीवनाला दिशा देऊ शकतं. हे क्षण तुम्हाला परिवर्तनाकडे घेऊन जात आहेत. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करा. स्वामी म्हणतायत, सत्याचं रक्षण करा. लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसणारे व्यक्ती व्हा, अश्रू देणारे नाही. योग्य कार्य करत राहा, हेच तुमचं खरं जीवन आहे. आज मी तुला एकट्याला बोलायला नाही, तर तुझ्या अंतरात्म्याला जागं करायला आलो आहे. तुला वाटतं की तू एकटा आहेस, तुझ्याबरोबर कोणीही नाही. पण बाळा, मी तुझा प्रत्येक विचार ऐकत असतो. तुझा प्रत्येक अश्रू मी पाहिला आहे, प्रत्येक वेदना मी अनुभवल्या आहेत. तू जेव्हा रात्री उशिरापर्यंत आकाशाकडे बघत राहतोस, तेव्हा मीच असतो तुझं मन शांत करायला. तुम्हाला या जगाने खूप काही शिकवलं आहे. अपेक्षा, फसवणूक, तुटलेले प्रेम, स्वप्न सर्व काही धुळीस मिळाले आहे. पण नाराज होऊ नकोस, कारण आपल्या सुखाची व्याख्या आपणच ठरवावी लागते. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा आणि कर्म करत राहा. जेव्हा तुम्ही इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात दंग असता, तेव्हा तुझ्या काय इच्छा आहेत ते फक्त मला माहिती आहे. पण तुम्ही स्वतःवर प्रेम करायचं सोडू नका. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवशील, तू स्वतःवर प्रेम करशील, तेव्हा चारी बाजूंनी तुम्हाला प्रेम मिळेल. तुझं मन शांत ठेव, तुला सर्व काही प्राप्त होईल. कधी कधी शांत बसा आणि स्वतःचा विचार करा. नामस्मरण करा, भगवंताचे ध्यान करा. भगवंत आपली साथ कधीच सोडत नाही. सहमत असाल तर स्वामी कायम माझ्या सोबत आहेत असे टाईप करा. स्वतःतील कला जोपासायला शिका. तुमची आवडती गोष्ट करायला कधीही मागे पुढे बघू नका. जर तुम्ही असे केलात तर तुमच्या मनाला ते ताजेतवाने करेल आणि निगेटिव्हिटी तुमच्यापासून दूर राहील. लक्षात ठेवा, आपण जे बोलत असतो तेच ब्रह्मांड आपल्याला देते. या मोठ्या मतलबी दुनियेमध्ये आपल्याला स्वामी मिळाले आहेत. स्वतःच्या मनाला नेहमी सांगायचं की आपण बघितलेलं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी प्रयत्नसुद्धा नक्कीच करायचे आहेत. आपला चांगला स्वभाव हा गणितातील शून्यासारखा असतो. त्याच्यासमोर आपण आपली किंमत वाढवू शकतो. नेहमी लक्षात ठेवा, कालच्या भांडणामुळे आजचं बोलणं नाही थांबलं पाहिजे आणि अशी नाती आपण नेहमीच जपली पाहिजेत.
स्वतःचा आधार स्वतः व्हायला शिका. आपल्यासाठी आपण असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि दुसऱ्या व्यक्तींमुळे डोळ्यातून येणारं पाणी नक्कीच थांबेल आणि आपल्याला समजेल की आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. म्हणून कोणावरच अवलंबून राहू नका आणि अवलंबून राहून जमणारही नाही, हेही तितकंच खरं आहे. माणसाचे कायम सोबत राहणारे अलंकार म्हणजे माणसाचा स्वभाव आणि माणुसकी आहे. कर्तृत्व स्वतःलाच निर्माण करावे लागते. सतत दुःखाचा विचार करत राहिलो तर समोर असणारे सुख आपल्याला दिसत नाही. देवाने आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून कधीच मंदिरात जाऊ नये. या उलट आपल्याला देवाने खूप काही दिलं आहे यासाठी त्याचे आभार मानावे. मान सन्मान, चांगली नाती, चांगले मित्र ही आपली मिळकत आहे. आयुष्य जगताना प्रत्येकाला तितकंच महत्त्व द्या जे तुम्हाला जितकं महत्त्व देतात. एखाद्या व्यक्तीला तुम्ही जितके जास्त महत्त्व द्याल तितकीच तुम्ही तुमची किंमत कमी करून घ्याल आणि त्याच्या मनात तुमच्याबद्दल किंमत राहणार नाही. आपल्या हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरामध्ये प्रकाश असून काही उपयोग नाही. म्हणून नेहमी मन स्वच्छ आणि साफ ठेवा. आपला स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं बरं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतंय असा विचार करून आपण जगत राहिलं पाहिजे. नक्कीच पुढे आपलं चांगलं होणार आहे यावर विश्वास ठेवला पाहिजे. आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं असली की मनस्थितीबरोबर परिस्थितीसुद्धा सुधारते. म्हणून नेहमी त्यांची काळजी करा जे आपली काळजी करत असतात. प्रेमाने नुसतं गोड बोलू नका, प्रेमाने वागायला शिका. जर तुम्ही चुकत नसाल तर तुम्हाला काहीही सिद्ध करायची गरज नाही. कर्म करणे आपले कर्तव्य आहे आणि ते आपल्याला बजावायचं आहे आणि आपल्या कर्माचे योग्य ते फळ देण्याचे काम आपले स्वामी करणार आहेत. कारण आपल्या कर्माला योग्य ते फळ देण्याची जबाबदारी स्वामींवर आहे. म्हणून नेहमी म्हणत चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.